हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा, मी मस्त आज हरभऱ्याची किंवा चणा म्हणतात त्याला, छान असं रात्री भिजत घातलेलं आणि सकाळी छान मस्त भिजलेलं फुललेलं, त्यामुळे ते मी परत कुकरला चार शिट्ट्या घेतल्या त्याच्या. आता बघा, मी इथं तेल घालते, दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. मीठ आणि लक्षात नाही आलं मला, <laughs> तेल घातल्यानंतर लगेच मसाला घालायला घेतलेला मी, त्यामुळे तसं दिसतोय ते. आणि तेल तापलेलं आहे, मीठ पण घातलेलं आहे आणि कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा परतला की मग जे आपण टॅमॅटो कट करून घेतलेलं असतं, एक टॅमॅटो घातलं तर चालतं किंवा अर्धा टॅमॅटो घातलं तरी चालतं. बघा, मी इथं अर्धा टॅमॅटो घातला आहे. जर तुम्हाला ह्या भाजीमध्ये ग्रेव्ही घालायची असेल तर तुम्ही ग्रेव्हीसुद्धा घालून करू शकता, मस्त छान थिकनेस येतो आणि भाजी खूप छान लागते खायला. थोडासा हाय केला आहे आता मी गॅस. बघा, आता कांदा आणि टॅमॅटो छान भाजलेला आहे आपला. आता आपण सगळे मसाले घालून घ्यायचे. लाल काश्मीरी तिखट घालून घेतला आहे थोडासा चवीनुसार, हळद घालून घ्यायचं आहे चवीनुसार. जे तुमच्याजवळ मसाला अवेलेबल असतील ते घालून घ्या, सगळेच पाहिजेत असं काही नाही, तुम्हाला जे आवडतात ते मसाले तुम्ही इथं घालू शकता. गरम मसाला घातला आहे चवीनुसार. आता हे एकदा सगळं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याला सगळा मसाला लागला गेला पाहिजे. बघू शकता तुम्ही, खूप छान लागते ही भाजी आणि प्रोटीनयुक्त असतं. आणि हे असंच शिजवून घेऊन जर तुम्हाला मुलांना तुम्ही सकाळी रोज सकाळी वाटीत मीठ टाकून जर दिलं ना तर बोन्स जे आहेत ते स्ट्रॉंग होतात मुलांचे. बघा, आता मी घरगुती लाल तिखट टाकलाय, छान भाजलाय. बघा, हे छान शिजवून घेतले मी. कुकरला चार शिट्ट्या घेतल्यामुळे छान शिजलाय मऊ असा, त्यामुळे कच्चं राहणार नाही. आणि हे एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला सुक्कं हवं असेल तर एक वाटी पाणी घालून तुम्ही शिजवू शकता आणि थोडंसं असं पातळ रस हवं असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता. आता बघा, छान कोथिंबीर घातली मी, परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि सात ते आठ मिनटं छान वाफ काढून घ्यायची. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. छान रेसिपी माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील आणि बरंच काही बघायला मिळेल. जोक्ससुद्धा असतात, शॉर्टला मी शक्यतो जोक्स टाकते, रेसिपी पण आहेत आणि मोठ्या व्हिडिओमध्ये असं हे तुम्हाला रेसिपी बघायला मिळतील. हे बघा, छान असं शिजलेलं आहे. मला एवढंच पातळ हवं होतं म्हणून मी केले. भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाता येतं. बघा, आता छान गार्निशिंग करून घेऊया आपण मस्त असं. बघू शकता, वास मस्त यायला लागलाय. चाटमध्ये जे वापरतात ना हेच हरभरे असतात ते. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you sir.